अखंड महाराष्ट्रामध्ये ज्या नंदीची चर्चा आदत वयापासून असा आपला गोडगावचा छोटा सर्जा आपल्याला मैदानामध्ये बघायला भेटा. आणि उसाटण्याचं मैदान बोललं तर या मैदानापासून सुरुवात केलेली आजारानंतर आणि नक्कीच आज मैदानामध्ये आलेला आहे. आणि सोबतच बघतोय बैलगाडा क्षेत्रामधला देव, 11 वेळा हिंद केसरी किताब ज्याने आपल्या नावावरती गेला असा असं आपल्याला बाकिया डोम बघायला भेटतं. इकडं आपला भाऊ कुठे आहे? बड्डे कोणचा आहे? बड्डे बॉय भावाचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा भाऊ तुला. मालक देखील आलेले आहे आणि नक्कीच घोडगावचा आपला छोटा सर्जा मैदानामध्ये आले. जखम होती, जखम पण एकदम चुकलेली आहे बघा. आणि मित्रांनो, कुठं ना कुठेतरी दुखापतीमध्ये होता म्हणून आपल्या तीन फेऱ्याला वरती हिंदी केसरी मैदानाला ही जोडी आपल्याला बघायला नव्हती भेटली. पण महादेवाच्या कृपेने आज आपल्याला या बिनजोडच्या मैदानामध्ये 100% हीच जोडी पलताना बघायला भेटेल, कारण का आजूबाजूला बांधलेली आहेत आणि बाजूलाच आहे आपला सर्वांचा लाडका बक्याडॉन साहेब सरपंच. अजून किती किती नावं असतील. या नंदीने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावला, या बैलगाडा क्षेत्राला वेड लावला, असा सर्वांचा लाडका बक्याडॉन मैदानामध्ये आलेला आहे, सज्ज आहे शर्यतीसाठी. सकाळी समजलेलं आहे या मैदानामध्ये येणार. आपला RD भाऊ होता, RD भाऊनी टाकलेली लाईव्ह आणि त्याच्यानंतर आपल्याला बक्याडॉन मैदानामध्ये बघायला भेटतं. सर्जा पण सज्ज आहे. शुभेच्छा असतील दोन्ही नंदीला. आणि आज एक चांगली जी या या मैदानामध्ये येणार आहेत त्यांना नक्कीच चांगली एक मेजवानी देण्याचा प्रयत्न असणार आहे आपला या दोन्ही नंदींचा. बघतोय बघा कसा बक्याडॉन. इकडं मोहिल शेठ झोपल्यान, काय त्रास वगैरे द्याव ना मामा मला असेल त्यांच्याशी नंतर बोलू. सध्या आता तुम्ही बघताय बाक्याडॉन आणि गोड सर्जा सोबतच आहेत दोन्ही नंदी आणि लवकरच आपल्याला आजच्या मैदानामध्ये पलताना बघायला भेटतील.